नैसर्गिक आपत्तीत संत रामपालजी महाराजांचे अनुयायी धावले मदतीला. देशभरात पावसाने थैमान घातल्याने अनेक राज्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पंजाबपासून हिमाचल प्रदेश आणि छत्तीसगडपर्यंत अनेक गावे पाण्याखाली गेली आहेत. शेतातील पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत, तर वस्तीत राहणाऱ्या लोकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे त्यांना अन्नधान्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. अशा कठीण परिस्थितीत सरकारी मदत पोहोचण्यास विलंब होत असताना संत रामपालजी महाराज यांच्या अनुयायांनी मदतीचा हात पुढे केला आहे. संत रामपालजी महाराज यांच्या आदेशानुसार छत्तीसगडमधील त्यांचे अनुयायी पूरग्रस्तांना अन्नधान्य पुरवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. पुरुष, महिला आणि लहान मुलांनी एकत्र येऊन पुरामुळे तुंबलेले रस्ते आणि नाले यांची पर्वा न करता गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्याचा निश्चय केला आहे. सोबत झेंडे आणि वाटपाचे साहित्य घेऊन ही मंडळी दुर्गम भागांत पोहोचत आहेत आणि अन्नधान्य वाटप करत आहेत. या अनमोल कार्यामुळे संत रामपालजी महाराजांचे अनुयायी सर्वांसाठी एक आदर्श ठरत आहेत. सामान्यतः संत केवळ मागतात अशी धारणा लोकांमध्ये आहे. मात्र या संकटाच्या काळात संत रामपालजी महाराज यांनी आपल्या अनुयायांच्या माध्यमातून गरजूंना मदत देण्याचे कार्य सुरू ठेवले आहे. सतसाहेब या नावाने प्रसिद्ध असलेले हे कार्य संकटग्रस्तांसाठी आशेचा किरण ठरत आहे.